नवीन बायपास सिरसघाट उड्डाणपुलावर मोटरसायकल अनियंत्रित होऊन झालेल्या अपघातात तीन युवक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास सिरसघाट उड्डाणपुलावर दिनांक पंधरा मे रोजी रात्री साडेदहा वाजता दरम्यान टिकेश्वर फाल्गुन मेंढे वय चोवीस वर्षे राहणार महालगाव, राकेश प्रल्हाद पडोळे वय वीस वर्षे आणि अमर राजेश मेश्राम वय बावीस वर्षे दोन्ही राहणार पांढरी हे साकोलीवरून मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए एन पंच्याहत्तर तीसने नागपूरकडे जात असता सिरसघाट उड्डाणपुलावर त्यांच्या मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल डिव्हायडरला आदळली. यात तिघेही गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.